आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि मुंबईकरांच्या दैनंदिन प्रवासाशी निगडीत विषय घेऊन आलो आहोत, मुंबई वॉटर टॅक्सी प्रोजेक्ट. मित्रांनो, आपण रोजच अनुभवतो की मुंबईतल्या रस्त्यांवर प्रचंड वाहतूक असते. ट्रेन, बस, ऑटो आणि खाजगी गाड्या सगळ्याच मार्गाने प्रवास करताना वेळ आणि मानसिक तणाव खूप होतो. पण आता या समस्येवर शाश्वत, आकर्षक आणि वेगळा उपाय पुढे येतो आहे आणि तो म्हणजे वॉटर टॅक्सी सेवा. मुंबईचा समुद्रकिनारा आपल्यासाठी केवळ फिरायचं किंवा फोटो काढायचं ठिकाण राहिलेलं नाही, तर आता तो आपल्या प्रवासाचा मुख्य मार्ग ठरणार आहे. मित्रांनो, कल्पना करा, सकाळी बोरिवलीहून थेट नरिमन पॉईंटपर्यंत एका सुंदर बोटीमध्ये बसून गर्दीशिवाय आणि प्रदूषणाशिवाय प्रवास करणं. ही स्वप्नवत वाटणारी गोष्ट आता प्रत्यक्षात उतरणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या वॉटर टॅक्सी प्रकल्पामागचं संपूर्ण स्वप्न, नियोजन आणि भविष्यातले फायदे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. मित्रांनो, मुंबईतली वाहतूक कोंडी, गर्दी आणि वेळेचा अपव्यय हे आपल्या सर्वांच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनले आहेत. पण आता महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या पुढाकारानं आपल्याला एक नवीन जलद पर्यावरणपूरक प्रवासाचा पर्याय मिळणार आहे, वॉटर टॅक्सी सेवा. मित्रांनो, वॉटर टॅक्सी सेवा हा फक्त एक ट्रान्सपोर्ट प्रकल्प नाही, तर तो आपल्या जीवनशैलीमध्ये एक क्रांती असेल. समुद्राच्या माध्यमातून शहरातल्या महत्त्वाच्या भागांना जोडणं, यामुळे अनेकांचे ऑफिस, कॉलेज आणि इतर दैनंदिन कामं करताना वेळ प्रचंड प्रमाणात वाचणार आहे. आता या वॉटर टॅक्सी प्रकल्पाची संपूर्ण माहिती पाहूया. मुंबई महानगर प्रदेशातील वाहतूक समस्यांवर उपाय म्हणून महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने वॉटर टॅक्सी प्रकल्पाची योजना आणली आहे. या प्रकल्पाचा उद्देश म्हणजे समुद्रामार्गे प्रवासाच्या सुविधा उपलब्ध करून देणे, ज्यामुळे रस्त्यावरील वाहतूक कमी होईल आणि प्रवाशांचा वेळ वाचेल. या योजनेच्या मागे एक स्पष्ट विचार आहे, मुंबईच्या आसपासचं किनारपट्टीचं नेटवर्क अधिक वापरणं. जगभरात अनेक ठिकाणी जसं की व्हेनिस, बँकॉक आणि न्यूयॉर्क या ठिकाणी जलमार्गे ट्रान्सपोर्ट वापरलं जातं. आता मुंबईही त्याच दिशेने वाटचाल करीत आहे. जेटीचं स्थान आणि बांधकाम. मित्रांनो, या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डने 15 ठिकाणी जेटी बांधणार आहे. ही जेटी म्हणजे प्रवाशांसाठी लहान बंदरं किंवा उतरायची चढायची ठिकाणं असतील. ही ठिकाणं आहेत वसई, भायंदर, मीरा रोड, डोंबिवली, कोळशेत, काल्हेर म्हणजे Bhiwandi, Mulund, Airoli, Vashi, Belapur, Gateway of India, Mandwa, Nariman Point, domestic terminal corridor आणि कल्याण. या जेटीच्या बांधकामासाठी सुमारे 120 कोटी खर्च अपेक्षित असून त्याचे बांधकाम 2026पर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. आता तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सांगा की तुमच्या मते हा प्रोजेक्ट कोणत्या वर्षी पूर्ण होईल. या प्रत्येक जेटीमध्ये प्रवाशांसाठी प्रतीक्षा कक्ष, शौचालय, तिकीट बुकिंग काउंटर आणि सुरक्षा सुविधा यांचा समावेश असेल. वॉटर टॅक्सी सेवा खालील प्रमुख मार्गांवर उपलब्ध होणार आहे. बोरिवली ते Nariman Point, Mulund Airoli DTC ते Gateway of India, Kalyan Mumbra Mulund Airoli Vashi DTC Gateway of India, Mira Bhayandar Vasai Borivali Nariman Point Mandwa, Belapur Gateway Mandwa, Borivali Nariman Point. या मार्गावर प्रवास केल्यास उदाहरणार्थ दक्षिण मुंबई ते वसईचा प्रवास जो सध्या जवळपास 2 तासाचा आहे, तो वॉटर टॅक्सीने 40 ते 50 मिनिटांमध्ये पूर्ण होईल. पर्यावरणपूरक आणि आधुनिक सुविधा. या वॉटर टॅक्सी सेवा पर्यावरणपूरक असतील. स्वीडनमधून आयात केलेल्या 30 सीटर इलेक्ट्रिक बोटीचा वापर केला जाईल, ज्यामुळे प्रदूषण कमी होईल. या बोटी गेटवे ऑफ इंडिया ते अलिबाग आणि एलिफंटा आयलंडपर्यंत प्रवास करतील.
प्रत्येक बोटीमध्ये GPS, life jacket, CCTV आणि AC सुविधा असेल. तसंच हा प्रकल्प नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाशी सुद्धा जोडण्यात येणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतातलं पहिलं असं विमानतळ असेल जिथे थेट वॉटर टॅक्सी सेवा उपलब्ध असेल. या सेवा सुरू झाल्यानंतर प्रवाशांना विमानतळावरून थेट समुद्रामार्गे मुंबईच्या विविध भागांमध्ये पोहोचता येईल. उदाहरणार्थ, नवी मुंबई विमानतळावरून गेटवे ऑफ इंडिया, वसई, बेलापूर आणि मांडवा यासारख्या ठिकाणी बोटीने सहज आणि जलद पोहोचता येईल. या जलमार्गामुळे विमान प्रवाशांचा वेळ वाचेल आणि रस्त्यावरील वाहतूक टाळता येईल. विशेष म्हणजे या सेवेमुळे रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील पर्यटक आणि स्थानिक नागरिक थेट विमानापर्यंत जलमार्गे सहज प्रवास करू शकतील. त्यामुळे नवी मुंबई विमानतळ हे मल्टीमोडल ट्रान्सपोर्टचा उत्कृष्ट उदाहरण ठरेल. ही सुविधा फक्त प्रवाशासाठी नाही, तर मालवाहतूक, टुरिझम आणि व्यवसायासाठी सुद्धा वापरता येईल. प्रवासाचा वेळ आणि तिकीट दर. वॉटर टॅक्सी सेवा सकाळी 8 ते संध्याकाळी 8 या वेळेमध्ये चालू असणार आहे. तिकीट दर प्रवासाच्या अंतरावर अवलंबून असतील आणि दर 2 तासांनी या बोटी उपलब्ध असतील. अंदाजे तिकीट दर 250 ते 1200 पर्यंत सांगितलं जात आहे. या सर्व्हिससाठी मोबाईल ॲप किंवा वेबसाईटवरनं बुकिंग करता येणार आहे. या सेवेमुळे प्रवासाचा वेळ कमी होईल, पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि आपल्याला एक नवीन, आरामदायक आणि जलद प्रवासाचा अनुभव मिळेल. या प्रकल्पामुळे पर्यटनाला सुद्धा चालना मिळणार आहे. एलिफंटा, मांडवा, अलिबाग सारख्या ठिकाणी जलमार्गे सोपा आणि स्वस्त प्रवास उपलब्ध होईल. स्थानिक रोजगार निर्मिती सुद्धा यामधून होणार आहे. बोट चालक, देखभाल कर्मचारी, सुरक्षा यंत्रणा, तिकीट विक्री, पर्यटन मार्गदर्शन आणि अशा अनेक संधी निर्माण होतील. आणि निश्चितच हा प्रकल्प मुंबईच्या आत प्रवासात एक नवीन अध्याय जोडेल. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.